नमस्कार, होम रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपटीत अशी भरपूर लेयर्सची खमंग खुसखुशीत सर्वांना खूप आवडणारी aluvadi कशी बनवायची. ही करायला खूप सोपी आहे व भरपूर लयर्स बनतात व खूप खमंग लागते. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी 5 ते 6 अळूची पानं घेतली आहेत. आता अळूची पाने हे दोन प्रकारचे असतात, एक ज्याने खाज सुटते ती व दुसरे जे आपण खातो ती. आता ते कसं ओळखायचं, ज्या पानांचे डेट ब्राऊन कलरचे असतात ते पानं आपण यूज करायचे आहेत. इथे मी डेट कापून घेतलेले आहेत व आता 10 ते 15 मिनिट हे पाने पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून सगळी घाण वगैरे निघून जाईल. जवळपास 15 ते 20 मिनिट आपण ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. इथे आपण बॅटरची तयारी करूया. इथे मी एका बाउलमध्ये 5 ते 6 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग व अर्धा चमचा ओवा हातावर चुरडून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्लेवर खूप छान येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे बॅटर मी साईडलाच ठेवून देणार आहे. आता आपण वाटण करून घ्यावं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 लसणाचे तुकडे, 2 आल्याचे तुकडे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान टेस्ट येते. हे अगदी मोठं मोठंच वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोठं मोठं मी वाटून घेतलं आहे. हे वाटण आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे व आता थोडंसं पाणी घालून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मला जवळपास अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी खूप पातळ पण नाही, खूप थिक पण नाही, अगदी स्लरी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकताय त्याची कन्सिस्टन्सी खूप पातळ झाली की ते पानांच्या बाहेर येऊ शकतं.
आता इथे आपण पानांच्या शिरा दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला रोल करताना व्यवस्थित रोल बसला पाहिजे त्याचा. इथे मी लाटण्याने त्याच्या शिरा दाबून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक पानाच्या शिरा दाबून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता शिरा दाबल्यामुळे पान अगदी व्यवस्थित प्लेन झालेलं आहे. आता इथे आपण पीठ लावून घेऊया पानाला. पानाच्या उलट्या बाजूला आपण पीठ लावून घेतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. अगदी कडेने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पान मी सरळ ठेवलं आहे व सगळीकडून हे आता पीठ मी पसरून घेत आहे. अगदी कडेपर्यंत पीठ गेलं पाहिजे, जेणेकरून सगळ्या पानाला पीठ लागलं पाहिजे. आता इथे मी दुसरं पान उलटं ठेवत आहे. हे लक्षात ठेवायचं, आधी पहिलं पान सरळ ठेवायचं, दुसरं पान उलटं ठेवून घ्यायचं आहे. आता त्याला मी परत पीठ लावून घेत आहे. पीठ परत सगळीकडे लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे सगळ्या पानांवर. हीच प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. एक सरळ, एक उलटं, एक सरळ असा लेयर बनवायचा आहे. डिपेंड्स आपल्याला किती पानांचं करायचं आहे. इथे मी 5 पानांचा हे लेयर करत आहे. आपण जास्त पाने देखील यूज करू शकता. आता इथे मी तिसरं पान सरळ ठेवत आहे. हे असं ठेवल्यामुळे काय होतं, रोल अगदी व्यवस्थित होतो, पीठ कुठून सुद्धा बाहेर येत नाही, म्हणून आपण हा सिक्वेन्स यूज करायचा. आता परत मी त्या पानाला पीठ लावून घेत आहे. अशा प्रकारे सगळीकडून लावलेलं आहे पीठ. आता रोल आपल्याला करताना आधी साईडच्या बाजू आत घ्यायच्या आहेत, रोल करून घ्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण कंप्लीट रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय जसं व्हिडिओमध्ये बघताय तसं अगदी व्यवस्थित हा रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून पीठ कुठूनच बाहेर आलं नाही पाहिजे. हे जी एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकताय रोल पूर्ण पॅक झालेला आहे. इथे मी स्टीमरमध्ये पाणी तापवायला ठेवलं आहे, त्यात एक लिंबूची फोड घालायची, जेणेकरून भांड्याला काळपटपणा येणार नाही. स्टीमरच्या प्लेटमध्ये थोडंसं तेल घेऊन पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिटकून नाही राहिलं पाहिजे म्हणून. तुम्ही पाहू शकताय आता मी तो रोल स्टीमरमध्ये ठेवून देणार आहे.
आता आपल्याला प्लेट ही स्टीमरमध्ये ठेवून द्यायची आहे. आता याला आपल्याला 15 ते 20 मिनिट व्यवस्थित लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर इथे आपण चेक करायचं आहे कच्चं असेल, शिजले की नाही. इथे मी सुरी घालून बघत आहे, चेक करते. अजून एक 15 मिनिट लागणार होते. आता थंड करून घ्यायचा आहे आपल्याला रोल, मगच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी एक एक बोट अंतर ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लेयर्स अगदी छान पडलेले आहेत. पण लक्षात ठेवा, हे आपल्याला रोल थोडासा थंड करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठूनही रोल तुटलेला नाही, लेयर्स कुठूनही बाहेर आलेल्या नाहीत. अगदी छान परफेक्ट अशा लेयर्स पडलेल्या आहेत. एक बोटाचं अंतर ठेवून मी कट केलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मी 3-3 वडी फ्राय करून घेणार आहे. अगदी तेल जास्त तापून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. ह्याला भाजायला जवळपास एक 5 ते 10 मिनिट लागतात. अगदी आतपर्यंत लेयर्स असे भाजले गेले पाहिजेत, जेणेकरून एकदम कुरकुरीत खुसखुशीत बनते वडी. तुम्ही पाहू शकताय थोडासा कलर असा चेंज झाला. अगदी आपल्याला ब्राऊन नाही काढायचा, थोडासा लालसर ब्राऊन निघाला तरी चालेल, डिपेंड्स आपल्यावर की आपल्याला कसा हवा आहे. तुम्ही पाहू शकताय थोडंसं आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. मी ब्राऊन थोडंसं लालसर ब्राऊनवर हा कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. इथे मी सगळ्या वड्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी खमंग खुसखुशीत, भरपूर लयर्स, एकही लेयर सुटलेला नाहीये तेलामध्ये. अगदी छान खुसखुशीत वडी होते. एकदा तुम्ही नक्की करून पहा. अगदी आतपर्यंत शिजलेले आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.